नमस्कार. तर बघा झालेली संध्याकाळ आणि चालू होतं कांदे खुरपायचे, कारण की सकाळपासून वावरामध्ये गेलेलो होतो कांदे खुरपायला. तर लालचे कांदे खुरपायचे चालू आहे आमचे. तर आज व्हिडिओ काढायला टाइमच भेटला नाही वावरामध्ये पण, आणि सकाळी पण व्हिडिओ काढायचा तर म्हणजे कांदे खुरपायला जायचं, त्याच्यामुळे कामाच्या गडबडीमध्ये लक्ष पण नाही राहिलं. चला म्हणलं आता छोटासा ब्लॉग बनवूया. तर आत्ताच घरी आलेलो आहे आम्ही कांदे खुरपून आणि आता चहा टाकायचा. आता म्हणलं चहा टाकायच्या आधी ब्लॉग चालू करू, मग बाकीचे कामं चालूच राहतील. आणि कसं संध्याकाळच्या टायमाला राहतं चहाची गडबड किंवा स्वयंपाकाची गडबड, म्हणलं आपण चहा करू, सगळ्यांना चहा देऊ. आणि मम्मी त्या बसलेल्या ते बाहेर. तर बघा आमच्या शंभूचं काय चाललेलं आहे. शंभू काय करू राहिला, काय करू राहिला तू? हं? आंबा खातो? बरं चहा करू का मी? आ बघा गॅसवरती चहा पण टाकलेला आहे दुधाचा, आणि मी त्यांना कोरा चहा दिला होता सगळ्यांना. तू चहा दूध प्याला शंभू? हा शंभू आम्हाला विचार चहा घ्यायचा का? पप्पा आले पाय बघा आता चहा उतून ठेवला. चला मम्मी त्या बसलेल्या आहे बाहेर आणि मम्मी त्यांना विचारते आता काय भाजी करायची.
तिकडे गेलो बोला का
थंडी सुटली मम्मी, आता
हा ना, लय थंडी सुटली.
काय भाजी करायची आज?
तर आपल्याला कोरडी हा.
मेथीची भाजी का? हा ना. पप्पा गावातून आले काय? काय आणलं पप्पाने?
शिवला.
चिवला शंभूला.
तुला दिला.
हा का? शंभूने आत्ताच पेरू खाल्ला आता. हा ना शंभू? मुरमुरे खाताय का?
हम्म, पुरा ना.
का तुमचं झालं का रान बांधायचं?
झालं ना,
पूर्ण झालं?
सगळं झालं. आता उद्या रोप टाकायचं आहे आता.
उद्या टाकायचं खरं?
हा ना,
मग काय बरं आहे.
उद्या घेऊ रोप टाकून. कर शंभर
आता नाही पाऊस काही.
पाऊस नाही येत आता.
हा ना. तर बघा चहाचे भांडे पण बाहेर आणून ठेवले आणि चहाचे भांडे कसं म्हणलं मग स्वयंपाकाला लागणार आहे. तर इकडं शंभूच पप्पा चालू आहे गाय धुवायचं. आज लवकर पिळते काय ग गाय?
लय थंडी वाजत नंतर.
हा ना.
हा ना,
मग काय हा छोट्याला मोठ झाला आता.
चांगलाच मोठा झाला तो.
हा ना. शंभू काय याचं नाव? याचं नाव काय? काय त्याचं नाव? छोट्या. हा का? आपण दूध उघडला होता? हा मशीन नाही आलं आपलं अजून.
हे काय आलं ना दुसरा.
आलंय का भाऊ?
हम्म.
हो हो.
दिवस लय तास मारत आता. टाइम काही नाही झाला अजून.
दिवस लय छोटा आहे आता. हा टाइम काही नाही झाला, पण मग दिवस लहान आहे त्याच्यामुळे दिवस ताच जातो.
टाइम काही नाही झाला अजून.
बघा मेथीची भाजी आहे आणि आपल्या सगळी निसून घ्यायची आहे, कारण की पप्पांना बाजारच्या दिवशी आणली होती आणि त्या दिवशी पण केली होती, पण मग अशी फ्रीज मध्ये ठेवली तर एकदम मस्त राहिली, म्हणजे हिरवीगारच आहे अजून, तर खराब नव्हती झाली. म्हणलं मग आज कोरडी भाजी बनवू. तर आता भाजी निसून घेणार आहे. बघा शेंगदाणे पण भाजायला टाकले आणि लसूण निसून घ्यायचा तरलं. तर आज आपल्याला भाजी एकदम कोरडी बनवायची आहे. तर भाजी धुवून पण घेतली, तर इकडं तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि लसूण हे बघा एकदम बारीक बारीक कापून घेतला आता. तर फोडणीला आपल्याला किती मोठा लसूण टाकायचा आहे. लसूण पण लाल झाला आणि आता जिरे टाकायचे आपल्याला फोडणीला. भाजी चांगली धुवून घ्यायची आणि चांगली अशी पिळून घ्यायची, म्हणजे भाजीमध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. तर त्याला मिठामध्ये आपल्याला भाजी शिजून द्यायची आहे. तर मीठ टाकून घेणार मी. तर भाजी शिजूस तर आहे ना मसाला काढून घेणार आहे. तर कोरड्या भाजीला काय शेंगदाणे, मिरच्या, लसूण ते घ्यावं लागत. तर हे बघा एका प्लेटीमध्ये भाजलेले शेंगदाणे पण घेतलेले आणि लसूण पण सोलून घेतला. तर आता मिरच्या घेणार आहे.
तर बघा कोरडी भाजी आहे आणि शिजायला टाकायच्या ती किती मोठी दिसत होती. तर बघा शिजल्याच नंतर किती थोडी झालेली आहे. तर आता मसाला काढून घेणार आहे. एकदा लसूण आणि मिरच्या काढणार आहे आणि शेंगदाणे आपल्याला आबडधोबडच ठेवायचे, त्याच्यामुळे शेंगदाणे नंतर काढणार आहे. तर मिरची बघा एकदम बारीक झालेली आहे. तर आता शेंगदाणे एकदम आबडधोबड ठेवायचे आपल्या, त्याच्यामुळे नंतर काढायचे. तर बघा आपली भाजी पण शिजली. तर मेथीची भाजी कशी रश्याची परवा दिवशीच केली ती. तर मग मम्मी त्या म्हणल्या की आज कोरडी भाजी कर. आमची तर ना कोरडी भाजी सगळ्यांना म्हणजे लईच आवडती, त्याच्यामुळे मग आज थोडीच एकच गडी होती, म्हणून मग मेथीची भाजी कोरडी बनवू. तर बघा म्हणजे भाजी शिजल्याच नंतर एकदम थोडी झाली आणि थोडीशी शेंगदाणे जास्त झाली भाजीला, मसाला भाजीचा. तर आता मसाल्यामध्ये आपली भाजी परतून द्यायची आहे. तर बघा ना म्हणजे त्या दिवशी भरपूर ताई दादांच्या कमेंट आल्या त्या आम्हाला की अश्विन ताई देवीच्या मंदिरात दर्शनाला आल्या त्या. तर ते दिवसा व्हिडिओ आम्ही बनवला होता ताईना आणि मी. तर ते दिवसा व्हिडिओ सगळ्यांना म्हणजे भरपूर ताईंना कळालाच नाही, कारण की भरपूर कमेंट अशा आल्या त्या की व्हिडिओची भाषा बदलली म्हणून. तर म्हणजे मी पण बघितला तो व्हिडिओ आणि ताईना पण. तर आम्ही दुसऱ्या फोनवर बघितला होता, पण आम्हाला भाज्या भाषा म्हणजे जेव्हा आम्ही कंटिन्यू व्हिडिओ बनवितो का तसंच व्हिडिओचा आवाज आला. पण मग काही काही वेळेस असा व्हिडिओचा आवाज येत राहतो, म्हणजे वरूनच युट्यूब कडून म्हणजे काहीतरी होत असेल, त्याच्यामुळे मग असा आवाज आला. बघा बोलता बोलता भाजी पण झालेली आहे. तर आता करायच्या होत्या चपात्या. तर भाजी पण झाली आपली तयार. तर आता चपात्या करून घेणार मी.